आपण पाहत आहात Action Maharashtra News.
कल्याणी नगर पोर्श कार अपघात प्रकरणी आमदार सुनील टिंगरे यांना अटक करा, राहुल डंबाळे. कल्याणी नगर पुणे येथील पोर्श कार अपघात प्रकरणामध्ये आमदार सुनील टिंगरे यांचा सहभाग स्पष्ट होत आहे. त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना या प्रकरणी अटक देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणी पुणे पोलिसांनी सुनील टिंगरे यांच्यावर अटकेची कारवाई करून त्याची नार्को टेस्ट करण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने राहुल डंबाळे यांनी केली आहे. सुनील टिंगरे यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी आज रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने राहुल डंबाळे यांच्या नेतृत्वाखाली विश्रांतवाडी येथे मुकुंदराव आंबेडकर चौकात नुकतेच आंदोलन करण्यात आले होते. यावेळी किरण सोनवणे, संजय कांबळे, जीवन घोंगडे, शालन कांबळे, प्रतीक डंबाळे, सुरेखा कांबळे, कमला महाजन, शमशुद्दीन शेख आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना राहुल डंबाळे म्हणाले की, सुनील टिंगरे यांचा या प्रकरणातील सहभागामुळे आमदारकीची प्रतिष्ठा कलंकित झाली असल्याने अजित पवार यांनी टिंगरे यांची पाठराखण न करता त्यांचा राजीनामा घ्यावा, असेही राहुल डंबाळे यांनी यावेळी स्पष्ट केले. त्याचबरोबर सुनील टिंगरे जोपर्यंत राजीनामा देत नाहीत तोपर्यंत त्यांचे विरोधात आंदोलन करण्यात येणार आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
राजीनामा द्या. सुनील टिंगरेला अटक झालीच पाहिजे. सुनील टिंगरेला अटक झालीच पाहिजे. सुनील टिंगरे राजीनामा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सुनील टिंगरे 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 मुर्दाबाद.
घृणास्पद प्रकार घडला होता. दोन तरुणांचा ॲक्सिडेंटमध्ये अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. त्याला हत्याच म्हणावं लागेल असा तो प्रकार संपूर्ण पुढे येतोय. आणि या घटनेतला आरोपी हा हाय प्रोफाईल आहे. या पुणे शहरामधला म्हणजे लाखो करोड रुपयाचा मालक असलेला अगरवाल आहे आणि त्या अगरवालला वाचवण्यासाठी आमच्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांनी त्यांच्या पदाचा पूर्णतः दुरुपयोग करून तो तपास प्रभावित केला. त्या आरोपीला पहिल्या दहा तासाच्या आत जामीन मिळवला आणि हा संपूर्ण घृणास्पद प्रकार हा दडपण्याचा केविलवाना प्रयत्न केलेला आहे. त्या आरोपीला पिझ्झा देण्याचं काम सुद्धा सुनील टिंगरे यांनीच केलेलं आहे. एकूण आपण त्यांची संपूर्ण कारकीर्द बघितली किंवा त्यांनी ससूनमध्ये केलेला हस्तक्षेप बघितला. कालही त्यांच्या जवळच्या दोन सहकाऱ्यांना अटक झालेली आहे. त्यामुळे कल्याणी नगरच्या हिट अँड रन प्रकरणामध्ये सुनील टिंगरे यांचा प्रत्यक्ष सहभाग दिसत आहे. त्यामुळे पुणे पोलिसांनी सुनील टिंगरे यांना अटक करून त्यांची नार्को टेस्ट करणं आवश्यक आहे आणि तत्पूर्वी नैतिकतेच्या आधारावर सुनील टिंगरेंनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा या मागणीसाठी आज आम्ही पुण्यामध्ये वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या मतदारसंघाचं नेतृत्व सुनील टिंगरे करतात त्या ठिकाणीच नागरिकांच्या वतीनं आंदोलन केलेलं आहे.
आज तुम्ही पोलीस
आयुक्तांची भेट घेऊन संपूर्ण गुन्ह्याच्या अनुषंगाने सुनील टिंगरे यांचा यामध्ये प्रत्यक्ष सहभाग दिसत असल्यामुळे त्यांच्यावर अटकेची कारवाई करावी अशी आग्रही मागणी आणि लेखी मागणी आम्ही पोलीस आयुक्तांकडे करणार आहोत.
अजित पवारांनी त्यांची पाठ राखलेली आहे, त्यांच्या विरोधात काय आपण आंदोलन करणार?
अजितदादा पवार हे क्लीन चिट देण्यामध्ये अत्यंत एक्सपर्ट नेते आहेत. ते स्वतः क्लीन चिट घेऊनच राज्याचा मंत्रिमंडळाचा कारभार करतायत. त्यांची ही मजबुरी आहे की सुनील टिंगरे सारख्या नराधम आमदाराची त्यांना पाठराखण करावी लागते. खरं तर अजित पवारांसारख्या नेत्यांनी याची विच याचा विचार करायला हवा की त्यांच्यामुळे त्यांच्या देखील प्रतिष्ठेला मोठा धक्का पोहोचतोय, परंतु आपल्याला प्रतिष्ठेपेक्षा सत्ता महत्त्वाची आहे. या द्वंद्वामध्ये अजित पवार अडकलेले असल्यामुळेच त्यांनी नाईलाजाने सुनील टिंगरे यांना क्लीन चिट दिलेली आहे.
आज त्यांचा कुणीही फोन केला तर स्विच ऑफ लागतोय, तरी ते कॉन्टॅक्टमध्ये नाही नागरिकांच्या.
सुनील टिंगरे यांची या प्रकरणामध्ये संपूर्ण पितळ उघडं पडलेले, त्यांना लोकांना तोंड दाखवायला सुद्धा जागा राहिलेली नाहीये. त्यामुळेच ते त्यांचा तोंड त्यांचा फोन स्विच ऑफ करून पळून गेलेले. सुनील टिंगरे हे सध्या पळून गेलेले आहेत. त्यांना नागरिकांना तोंड दाखवायला जागा नाही, किंबहुना त्यांना त्यांच्या सहकारी आमदारांच्या बैठकीमध्ये सुद्धा तोंड दाखवायला जागा नाही, कारण त्यांच्या मनाला माहित आहे की ते या संपूर्ण प्रकरणामध्ये दोषी आहेत. ते कसं त्या पद्धतीने सांगतील.
काय सांगतात की नागरिक सांगतात की त्यांचा मुलगा स्वतः त्या प्रकरणामध्ये होता, तर काय
या प्रकरणामध्ये आमदार पुत्राचा समावेश आहे असे अशा प्रकारची भूमिका ही राज्याचे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह अनेक जबाबदार नेत्यांनी केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या मुलाबद्दल जर आरोप होत असतील तर त्यामध्ये बऱ्यापैकी तथ्य असं आमचं मत आहे आणि तसं नसेल तर त्या दिवशी त्यांचा मुलगा कुठं होता, काय करत होता याचा व्हिडिओ फुटेज हा त्यांनी रिलीज केला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
पुढं काय असेल आपले पाऊल?
आमची स्पष्टपणे भावना आहे की हे आंदोलन ही आज आमची सुरुवात आहे. येत्या कालावधीमध्ये दर शुक्रवारी जोपर्यंत सुनील टिंगरे यांना अटक होत नाही तोपर्यंत नागरिकांच्या वतीनं वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाच्या सर्वच प्रमुख चौकांमध्ये अशा प्रकारची निदर्शनांची आंदोलनं करण्यात येणार आहेत.
ओके.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.